एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, चार हजार तासाचा वॉच टाईम देखील पूर्ण झाला. आता आपल्याला आपल्या चॅनलला करायचं आहे मॉनिटाईज. पण पहिली स्टेप तर इझी आहे, दुसऱ्या स्टेपमध्ये काय आहे तर adsense account create करणे. तर ते adsense account कसं क्रिएट करायचं ते सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सोनाली, स्वागत करते तुमचं life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरुवात करूया adsense account कसा क्रिएट करायचा.
तर adsense account क्रिए क्रिएट करण्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर होम यूट्यूब लिहिलेलं आहे तिथे क्लिक करायचे. होम यूट्यूब नसेल तर तुम्ही यूट्यूब तिकडे टाईप करा, येऊन जातं. त्याच्यानंतर उजव्या साईडला कॉर्नरला शेवटी यू लिहिलेलं असतं किंवा तुमच्या चॅनलचा फोटो असतो, तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं चॅनलचं जे पेज आहे ते म्हणजे चॅनलच आपलं इथे ओपन होतं. इथे तुम्ही व्हिडिओ वगैरे सगळं डिटेलमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला डॉलरवरती क्लिक करायचं आहे. पहिली स्टेप जी आहे ती इझी असते, त्याच्यावर क्लिक केलं की ती होऊन जाते. दुसरी स्टेप आहे ती adsense account क्लिक करणं, क्रिएट करणं. तर स्टार्टवर क्लिक करायचं आहे. No I don't have an existing account आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. इथे मी माझ्या मिस्टरांचं जे I D आहे तो यूज करत आहे, कारण म्हणजे नवीनच I D me create केला आहे त्यांच्या नावाने, कारण की ऑलरेडी माझं एक अकाउंट आहे गुगल adsense account. म्हटलं डबल डबल नको, उगाच त्या चॅनलला काही प्रॉब्लेम झाला तर माझा ह्या चॅनलला देखील प्रॉब्लेम होईल म्हणून. इथे तुम्हाला कंट्री सिलेक्ट करायची आहे इंडिया, आणि त्याच्यानंतर सेटअप अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. तर त्याच्यामुळे मी इथे मिस्टरांचं अकाउंट यूज करत आहे. तुमचे पण जर असे दोन दोन चॅनल असेल तर सरळ वेगवेगळं अकाउंट क्रिएट करा, कारण की मग एका चॅनलला जर काही प्रॉब्लेम झाला तर ते पण चॅनल उडून जाईल आणि हे पण चॅनल उडून जाईल. आता इथे सगळ्या AdSense for YouTube terms and condition तुम्ही रीड करा किंवा करू नका. इथे I have read and accept the agreement यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा रीड करा म्हणजे तुम्हालाही थोडीशी माहिती होईल. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर पुढे हे स्क्रोलच होते. हे बघा, सेटअप अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. मग पुढचं नेक्स्ट नेक्स्ट पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये आपल्याला ॲड्रेस आणि मोबाईल नंबर वगैरे फिल करायचा आहे. तर ॲड्रेस फिल करताना अगदी करेक्ट फिल करायचा आहे, कारण दहा डॉलर झा जमा झाल्यानंतर तुमच्या घरी याच ॲड्रेसवरती एक पिन येणार आहे. आणि मग शंभर डॉलर झाल्यावर म्हणजे अजून पुढे प्रोसेस आहे ते मी तुम्हाला हळूहळू सांगणार आहे, कारण अजून माझेही दहा डॉलर जमा झालेले नाही आहेत. तर इथे पहिले तुमचं जे अकाउंट टाईप आहे ते इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे. इथे मी अर्धवट नाव टाकलेलं आहे, पण नंतर मी परत एकदा पूर्ण नाव आणि ॲड्रेस व्यवस्थित टाकलेला आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आता सध्या हेच बघा. आता मनोज महादेव मांजरेकरचं पूर्ण नाव टाकायचं. ॲड्रेस लाईन वनमध्ये तुम्ही तुमच्या बिल्डिंगचं नाव, बिल्डिंगचा रूम नंबर आणि तो जो काही एरिया असेल तो एरिया टाका. ॲड्रेस लाईन टूमध्ये अजून पण असतं ना एखादा एरिया वगैरे, त्या एरियाचं नाव तुम्ही टाकू शकता. परत नियर बाय म एखादं टेम्पल असतं किंवा एखादं स्कूल असतं, नियर this this school, तर ते तुम्ही इथे टाकायचं आहे. तुमची जी काही सिटी असेल, नागपूर असेल, डो आता जसं माझी डोंबिवली आहे तर ते टाकायचं. पोस्टकोड म्हणजे तुमचा पिनकोड जो असतो तो टाकायचा आहे. स्टेट महाराष्ट्र आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर ह्या हे जे इन्फॉर्मेशन तुम्ही फिल कराल ती फिल करताना बिलकुल मिस्टेक करायची नाही आहे, कारण की जे काही यूट्यूबशी तुमचं कॉन्टॅक्ट होणार होणार आहे तो ह्या सगळ्या ॲड्रेस आणि मोबाईल थ्रू होणार आहे. ठीक आहे. हे सगळं फिल करून झाल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर रिडायरेक्ट टू यूट्यूबवर क्लिक करायचं आहे. म्हणजे आता काही दिवस, कधी कधी चोवीस तासातही रिव्ह्यू होऊन तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं किंवा कधी कधी या प्रोसेसिंगला वेळसुद्धा लागतो. तर माझे दोन्ही चॅनल अगदी चार पाच दिवसाच्या आतच मॉनिटाईज झालेले आहेत. तर ते तुम्हाला मी डेट पण दाखवते. हे बघा, फर्स्ट तर आपली झालेली आहे, दुसरी इन प्रोग्रेस आहे आणि तिसरी स्टेपवरती गेट रिव्ह्यू म्हणून येईल. तर अजून एक मेसेज पण येतो, adsense account तुमचं सक्सेसफुली क्रिएट झालेलं आहे. तर आता हे इथे आलेलं आहे, the AdSense for YouTube account link to your YouTube channel. म्हणजे आपलं जे adsense account आहे ना ते त्याला लिंक होतं यूट्यूब यूट्यूब चॅनलला. इथे पेंडिंग म्हणून लिहून आलेलं आहे सध्या स्टेटस. दोन सप्टेंबरला मी अप्लाय केलेलं आणि तीन सप्टेंबरला मला लगेच मेलसुद्धा आला की तुमचं जे अकाउंट आहे ते सक्सेसफुली हे झालेलं आहे. आणि दहा सप्टेंबरला लगेच हा सुद्धा मेल आला की तुम्ही यूट्यूब पार्टनर प्रोग्राम झालेले आहात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि इतरांना देखील फॉरवर्ड करा. Thank you so much.